हॅलो हाय नमस्कार, Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तर ही बघा माझ्या आईला केलेलं आहे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट. तर तुम्ही म्हणत असाल हिनळ्या वगैरे एवढं काय झालं, तर तिला श्वास घ्यायला त्रास श्वास घ्यायला त्रास होतो म्हणून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. आणि खूप म्हणजे आता प्रमाणात तीन दिवस झाले तिला कसलीच झोप नव्हती, तर आता जरा शांत झोपलेली आणि व्हॉइस रेकॉर्डिंग करते, कारण की तिथं हॉस्पिटलमध्ये बोलायला मला एवढं बरं काय वाटलं नाही, त्याच्यामुळे ते शू व्हिडिओ शूट करून व्हॉइसवरती रेकॉर्ड करत आहे. तर हे बघा, आणि अति प्रमाणाच्या बाहेर तिला त्रास होत होता, तिला मणक्यात आणि वटीत चमका मारता आणि वरून नागिनसुद्धा झालेली, हार्टचा प्रॉब्लेम सांगितला आहे. एक एका टायमाला तीन तीन चार चार हजाराच्या औषधं इंजेक्शन गोळ्या चालू आहेत तिला.
आता मी शा काल मी काल दवाखान्यातून आले, पण काय वेळ भेटला नाही मला व्हिडिओ वगैरे बनवायला.
ग बसा यार, माझ्याकडे नका खाऊ.
इकडं माझ्याकडे, तुझ्याकडे कशाला, तुझ्याकडे बळ तरी कळेल का? कॅमेरा माझ्याकडे चालू आहे, दिसते का मी त्याच्यात?
हा,
दिसते ना? माझ्या आईची सून आणि म्हणजेच माझ्या भावाची बायको आणि म्हणजेच माझी भाऊजाई. लाज होती तिला, लाज वाटती, हसती. काल मी दवाखान्यातून आले, पण तिला काय फरक पडत नाही. काल एक्सरे काढला, ई सी जी काढला, पुन्हा हे सोनो छातीची सोनोग्राफी केली, तरी तिला काय फरक पडत नाही. दिवसभर काल दवाखान्यात होते, मला काय व्हिडिओ वगैरे काढायला भेटला नाही, कारण की इकडे तिकडे घेऊन जावं लागत होतं सोनोग्राफीसाठी, याच्यासाठी तिला उठा बसायला येत नाही, हात धरावं लागत होतं. व्हिडिओ वगैरे काढायला भेटला नाही मला. आणि असा त्रास होतोय माझ्या आईला, बापरे विचारूच नका. आणि इकडून तिकडून माणसं कोणचं येत होते, पाहुणे रावळे येत होते, डॉक्टर येत होते, त्याच्यामुळे काय व्हिडिओ वगैरे काढायला भेटला नाही. आणि तिची हालत बघून बाय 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 विचारूच नका, एवढं मला तर कसंच होत होतं. म्हणलं आता व्हिडिओ वगैरे काढत नाही, जाऊन द्या. आणि आता काल रात्री रात्री लेट आले, पर अकरा वाजले होते मला घरी यायला. तरी म्हणलं आता बघावं थोडासा व्हिडिओ काढावा, ते बी गरजेचं आहे व्हिडिओ काढणं बी. आणि माझ्या तिथं तिला वाटलं, माझ्या भाऊजाईला वाटलं माझाच व्हिडिओ काढतो, काढू का गं?
नको नको.
का म्हणून का का लाज वाटते?
हा. नको बाबा, उगाच सगळे गावात लोक बघत आहेत.
आणि काय म्हणते गावात लोक अशी तुला बघत नाहीत का? होय,
नको तर
कोण लोक बघत आहेत उकांड्यातले? होय, तुला दाखवतच नाही मी. अगं तू चपाती दाखवते का काय? होय, तुला अशी बघत नाहीत का?
असं वेगळं राहिलं ते व्हिडिओ मध्ये नावं ठेवत येत.
कोण नाव ठेवतोय? होय, आणि माझ्या पुढे उभा कर नाव ठेवणाऱ्याला. होय,
मला ठेवते आणि तुम्हाला कोण नाही ठेवत.
नाव ठेवणार नाही पोसायला येत ना, आपलं सोसायला येत. नाव ठेवणाऱ्याचा नसतो विचार करायचा. कम नाव ठेवते ना? होय का? त्यांचं काय गतुडं घेऊन फिरत होत का काय आपण? काय नाव ठेवणार आहेत म्हणती. येऊ ही बघा, तिला लय लाज वाटत ती.
अरे
कशाची लाज वाटत ती काय घे.
गबसा तुम्ही
चपात्या लाटते ती. हो का कशी मामा माग लपती. अयो तो ती किती लाजती. पण काय लाजायची गरज आहे का? काय ला आपण काय चुकीचं करतोय? होय याच्यात आता
अरे का बसायला तुम्ही तुम्ही तुमचं काढा मला ते करून.
जा ना तिकडे, माझ्या मागं कशाला लपते? नाही काढत तू जा. लाट चपाती चपाती चालती. होय कोण नाव ठेवलं? मला नाव ठेवलं कोणी गावातल्या?
अहो मला ठेवते तुम्हाला नाही हो.
तुला काय संबंध आहे? तू स्वतः बनवती का? मी माझ्या कॅमेऱ्यात घेते ना तुला. हा
मला नको, मला लाज वाटते.
आपण लाजायचं काय आहे? माझ्या आई बघ म्हणायची बनव आणि त्या व्हिडिओ बनव बनव व्हिडिओ. लाजायचं नसतं ग. आपण जे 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 चुकीचे कामं करतात ना त्यांना लाज असते. आता त्यांनी लाजावा, काय संबंध आहे लाजायचा? आपण तर मी तर नाही लाजत, आपण चांगलं करतोय. सारी दुनिया व्हिडिओ ब्लॉग बनवते. अगं लोक मोठे झाले, रोडपतीची करोडपती झाले आणि मी अजून रोडपतीच आहे <laughs> व्हिडिओ बनवून बनवून. आणि ही लाज होती. काय बोलू बाई आता, हिचं तोंडात हाणून गेला माणूस नाही. बाली अशीच लाजत होती, पंधरा दिवस होते. एक दिवस नाचली नाचली, दुसऱ्या दिवशी बरोबर व्हिडिओ पुढे आले. तुला काय वाटतं याच्या आत तुझा व्हिडिओ बनवून टाकला नाही का मी? नाही
अरे बोलणी नाही माझ्या अंगावर काय तुम्ही लावलंय काय?
असं आहे वय, म्हणून लाजते वय. मग तू तुझं असं म्हणणं आहे का मला मेकअप शेकअप करू द्या मग माझा व्हिडिओ काढा?
मला काही गरज नाही त्याची.
अरे देवा. चला तर मला आता आंघोळ वगैरे करायची आहे, फ्रेश व्हायचंय आणि दवाखान्यात जायचंय. तिला पोहे द्यायचेत नेऊन. माझी भाऊजाई करते स्वयंपाक, भाजी बिजी जेवण बिवण झाल्यावर दवाखान्यात जाते. तिला नाश्ता वगैरे देते जेवायला काहीतरी. भावाला सांगितलंय नारळ वगैरे दे तिला प्यायला. तू गेला दवाखान्यात त्याला बोलून घेते आणि मग मी दवाखान्यात जाते. तर भेटा असंच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच. आणि सगळ्यात महत्त्वाचं, देवाला प्रार्थना करा की माझ्या आईला लवकरात लवकर बरं वाटू द्या, अशी देवाला प्रार्थना करा. बाय.